ओ, काय करते तू? काय करते तू? अभ्यास करते का? काय करते? इकडे बघून सांग, माझ्याकडे बघ ना. काय करते तू? काय करते दिदू? दिदू, काय करते? काय आहे ही? काय आहे ही? काय आहे ही? काय आहे ही? ही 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 काय आहे? काय आहे त्याचं? Body part, body part. बरं, ती काय आहे? वाचून दाखव ती. ती काय आहे? ही काय आहे? ही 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 काय आहे? काय आहे ती? काय आहे सांग ना. काय आहे सांग तर. काय आहे ती? वाघ तसलं असतंय काय? कुठे आहे वाघ? दाखव मला वाघ, दाखव. ती वाघ नसतो, ती वाघ नसतो. वाघ दाखव कुठे आहे. बॉडी पार्ट कुठे आहेत? दाखव बॉडी पार्ट. नोज दाखव, नोज. नाक कुठं आहे? नाक कुठं आहे? वाघ बघू, वाघ दाखव. टायगर कुठं आहे? टायगर दुसऱ्या पेजवर असेल बाळा, दुसऱ्या पेजवर असेल. ओके, इथं आहे. दाखव इथं कुठं आहे वाघ? वाघ कुठं आहे आता ह्या पेजवर दाखव कुठं आहे. ती ती वाघ नाही, ती चित्ता आहे, चित्ता. वाघ कुठं आहे? वाघ, वाघ, चित्ता. हां, ती काय आहे? कांगारू. वाघ दाखव, वाघ. हो, किती आहे वाघ? ए ए पोरी, फाडू नको पुस्तक. इकडे बघ, ही वाघ. हां, ती काय आहे? हां, आणि ही काय आहे? ही काय आहे? चित्ता. ती काय आहे? हत्ती आहे का? बर, आणि ही काय आहे? ही ही हरिण, हरिण. ही काय ही?
काय झेब्रा. हे ह्याच्यातलं ह्यातलं सांग मला, फ्रुट्स कोणते कोणते आहेत? काय आहे ती? वाघ असतो काय फ्रुट्स मध्ये? काय आहे ती गदे? वाघ नाही, ही वॉटरमेलन, कलिंगड, कलिंगड.
आंबा, आंबा.
आंबा कुठं आहे? ती आंबा आहे का? आंबा तेवढा कसा आवडतोय? कसला लागतो आंबा? असा लागतो. अंड कसं लागतंय बघू, अंड कसं लागतंय? असं लागतंय. अंड खाल्ल्यावर काय होतंय? काय आहे ती? ती वाघ असते का?
ती लायन आहे.
कुठं आहे? तसं म्हणायचं नसतं. हात कुठं आहे दाखव मला त्याचा हात. हात आणि पाय, डोकं. तुझं नाही, त्या बाळाचं डोकं कुठं आहे? त्या बाळाचं डोकं कुठं आहे? त्या बाळाचं, त्या बाळाचं डोकं कुठं आहे? कुठं आहे? केस कुठं आहे त्या बाळाला? केस, केस. आणि डोळे आहेत का बाळाला? कुठे आहेत डोळे? इथं आहेत का? नाक, नाक कुठं आहे? नाक तिथं आहे. आणि हात कुठं आहे? हात ती हात आहे. पोट. आणि बाळाला तोंड कुठं आहे? तोंड, जीभ.